साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सन्मती बँक घोटाळा प्रकरणी गुन्हा दाखल करण्यास पोलिसांची टाळाटाळ. स्वातंत्र्यदिनी दांपत्याचा आत्मदहनाचा प्रयत्न. सन्मती सहकारी बँक लिमिटेड इचलकरंजीच्या तळंदगे शाखेत बोगस कर्ज खाते उघडून 21.50 लाख रुपयांची फसवणूक झाल्याच्या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यास कुरुंदवाड पोलिसांकडून टाळाटाळ होत असल्याचा आरोप करत तक्रारदार सचिन आणि संगीता मेथे यांनी स्वातंत्र्यदिनी 15 ऑगस्ट कुरुंदवाड पोलीस ठाण्यासमोर अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस आणि मेथे यांच्यात झटापट झाली. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण झालं. पोलिसांनी तातडीनं त्यांना ताब्यात घेतले.
अब्दुललाट येथे राहणाऱ्या सौ संगीता सचिन मेथे यांनी सन्मती बँकेच्या अब्दुललाट शाखेत 21,50,000 रुपयांची ठेव ठेवली होती. याच ठेव पावत्यांवर तळंदगे शाखेत बोगस कर्ज काढून ती रक्कम बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक आप्पासाहेब पाटील यांची पत्नी, भाचा, पुतण्या आणि चुलत भाऊ अशा एकूण 24 जणांना वर्ग केल्याचा आरोप मेथे यांनी केला आहे. याबाबत मेथे यांनी 7 एप्रिल 2025 रोजी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात पुराव्यासह तक्रार दाखल केली होती. मात्र पोलिसांनी गुन्हा दाखल न करता आरोपींना पाठीशी घालत असल्याचा आरोप मेथे यांनी केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई करावी यासाठी मेथे यांनी यापूर्वी 7 जून रोजी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्यामुळे सामाजिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पोलीस उपाधीक्षक कार्यालयात बैठक घेऊन एका आठवड्यात गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन देण्यात आलं होतं. तरीही कारवाई न झाल्याने मेथे यांनी वारंवार पाठपुरावा केला. मात्र 11 ऑगस्ट रोजी पोलिसांकडून त्यांचा तक्रारी अर्ज निकाली काढल्याचे पत्र देण्यात आलं. यामुळे निराश झालेल्या मेथे दाम्पत्याने 15 ऑगस्ट रोजी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालय, अपर पोलीस अधीक्षक कार्यालय, पोलीस उपाधीक्षक कार्यालय किंवा कुरुंदवाड पोलीस ठाणे यापैकी कोणत्याही ठिकाणी कुटुंबियांसह आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार त्या अनुषंगाने आज चारही ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. स्वातंत्र्यदिनी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास सचिन मेथे आणि त्यांची पत्नी संगीता मेथे यांनी कुरुंदवाड पोलीस ठाण्यासमोर अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी त्यांना तात्काळ ताब्यात घेतलं. MAHANKARYA NEWSसाठी कुरुंदवाडहून इजाज खान पठाण.